नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे, CSTM इथे. तर इथे आपण जाणार आहोत आज, म्हणजे CST पूर्ण फिरणार आहोत आणि मोस्टली gateway of india वगैरे, आणि इथे मॅरेथॉन पण आहे आज, तर ती सुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील. बघू शकता ही BMC Mumbai महानगरपालिकेची ही बिल्डिंग आणि त्याचबरोबर आता सकाळचे वाजलेले आहेत 7. हा CSTचा पूर्ण परिसर. हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची ही बिल्डिंग. आपल्याला आता ही शेअरिंग टॅक्सी भेटलेली आहे, तिथे आपल्याला गेटवे ऑफ इंडियाला सोडेल. आपण आता टॅक्सी पकडूया आणि गेटवे ऑफ इंडियाला जाऊया. आता फायनली आम्ही आता टॅक्सीमधून उतरलेलो आहे, कारण भरपूर वेळ वाट बघितली पण तो काय टॅक्सीवाला काय आला नाही, आम्हाला फक्त बसून ठेवलं त्यांनी. तर आता पुढे आता बघू बस मिळते का दुसरी काही टॅक्सी मिळते, तर त्या वेळी जाऊ आम्ही. आता मुंबईमध्ये मॅरेथॉन आहे, तर त्याच्या निमित्त इथे मस्त तयारी सुरू आहे मॅरेथॉनची आणि ते सुद्धा आता बघायला मिळणार आहे. आपल्याला आता एक प्रायव्हेट टॅक्सी भेटलेली आहे, जी की आपल्याला आता आपल्याला गेटवे ऑफ इंडियाला सोडेल. तर आता ती पकडून आम्ही आता लवकरात लवकर जात आहे. तर आपण आता मुंबईमध्ये आलो आहे आणि समोर आपल्याला दिसेल हुतात्मा चौक. हा बघा मित्रांनो, हा आहे हुतात्मा चौक.
Allora.
Gateway of इंडियावर पोचल्यावर इथे सिक्युरिटी चेकिंग होते, त्यामुळे इथे भली मोठी लाईन होती आणि या रांगेत आम्ही उभं राहून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आहोत गेटवे ऑफ इंडियामध्ये आणि इथे तुम्ही बघू शकता सुंदर असा सनराईज होतोय आणि हे गेटवे ऑफ इंडियाचं सुंदर असं मनमोहक करणारं चित्र तुमच्यासमोर. येस, आणि आपल्या इथे मागे बघू शकता तुम्ही ताज हॉटेल. हे जुनं ताज हॉटेल आहे जे समोर आहे ते, आणि हे नवीन ताज हॉटेल. ही जी लाईन दिसते तुम्हाला ही mandwa म्हणजे alibag ला जाण्यासाठी लाईन आहे. तर इथून ferry मिळते, म्हणजे boat नी तुम्ही मांडवासाठी जाऊ शकता. आणि ही लाईन बघू शकता, इथे सगळे बॅग्स वगैरे घेऊन सगळे सॅटर्डे संडे असल्यामुळे फिरण्यासाठी जात आहेत. तिकीट साधारण याची असणार 200 ते 300 रुपये मांडवाला जायला.
PNP का लगायचं.
हे बघा मित्रांनो, आता या सगळ्या ज्या ferry आहेत त्या जातील mandvaला, जिथून जे हे इथे पर्यटक आलेले आहेत ते जातील alibagला. आणि काही या boat आहेत त्या फक्त जस्ट राऊंड मारून येतील, म्हणजे त्याचे काही 100 रुपये घेतात पर सीट आणि ते समुद्रामधून राऊंड मारून येतात. तसं या पॅसेंजर boat सुद्धा आहेत इथे. आणि mandwa alibagला जाण्यासाठी पण सुद्धा इथूनच आपल्याला ferry मिळते.
इथे बघाल तर तुम्ही फोटोशूट चालू होतं. सकाळी सकाळी सुंदर असं फोटोशूट इथे आपल्याला बघायला मिळालं.
तर मित्रांनो, आत्ताच मला कळलं आहे की इथे समोर जे दिसतंय तिथे हे शूटिंग चालू आहे आणि ही एक ॲड एजन्सीची शूटिंग आहे. तर इथे सगळा त्यांचा स्टाफ उभा आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला शूटिंग सुद्धा इथे बघायला मिळेल आणि थोड्याच वेळात चालू सुद्धा होईल. त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता त्यांच्या व्हॅनिटी गाड्या इथे उभ्या आहेत. व्हॅनिटी हे बघा, इथे एक आहे. तर इथे फूड काउंटर आहे, या शूटिंगचे जे स्टाफ आहेत त्यांच्यासाठी तो सेटअप केलेला आहे आणि इथे हा पडदा वगैरेचा सेटअप आहे.
समोर जी चालू आहे ती शूटिंग चालू आहे. पूर्ण शूटिंगचा त्यांचा सेटअप इथे लावलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ काढत आहोत इकडून. समोरून प्रत्यक्ष व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे आपण हा मागून व्हिडिओ काढत आहोत. त्यांचे शूटिंग चालू आहे.
आता जस्ट मी आहे gateway of Indiaच्या इथे आणि माझ्या बरोबर समोर इथे जे आहे ते ताज हॉटेल आहे. तर आपण हे ताज हॉटेल वगैरे बघूया. आणि इथे या सगळ्या तुम्ही बघू शकता बोट्स ज्या दिसत आहेत, हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, भरपूर अशा बोट या पाण्यात आहेत. आणि तिथे लाईट हाऊस आहे, जर तुम्हाला तिथे दिसत असेल तर ते लाईट हाऊस आहे. आणि त्याचबरोबर आता इथे तिथे शूटिंग चालू होती, तर तिथे अलाउड नव्हतं करत, पण आपण आता या साईडला आलेलो आहे. इथे जे तुम्हाला दिसतंय समोर इकडे, हे इथे speed boat किंवा जी जेट boat असते तिथे तुम्हाला ही करायला मिळेल. त्याचे 2500 रुपये पर पर्सन अशी आहे की तुम्ही इथे बोटची सफर करू शकता एक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी, अशा प्रकारे आहे. हे नवीनच आता सुरू केलेलं आहे असं वाटतंय. गेटवे ऑफ इंडियाच्या इथून बाहेर आल्यावर इथे वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल आहेत. तर इथे आतमध्ये तुम्हाला फूड स्टॉल दिसतील आणि इथे थोडंसं आपण खाऊन घेऊया आणि मग आपण परतीच्या प्रवासाला लागूया. कैसा दिया भैया?
30 रुपये.
एक प्लेट दो. चलेगा? प्रकारे हा आजचा ब्लॉग आहे जो की गेटवे ऑफ इंडियाचा आणि पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून आपण कसं आलो, त्या पद्धतीने इथे काय काय आपण फिरलो असा हा ब्लॉग आहे. तर आता आपण बसनी डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाणार आहोत आणि मग तिकडून आपण आपल्या घरी जाणार आहोत. तर इथे आपला हा ब्लॉग मी संपवत आहे आणि आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.